हम्म.
मला त्या सीनबद्दल जो टीजरमध्ये बघतोय आम्ही, mohan agashe सर ते तुला पद्धती सांगतायत किती प्रकारे, चार प्रकारे ते करायचं आणि तू त्याच्यावर रिॲक्शन, ते गिव्ह अँड टेक. आणि मला स्पेशली त्या सीनबद्दल सांग, ते कशा पद्धतीनं झालं होतं आणि
ते बघ, पहिली गोष्ट म्हणजे ना, अं, जैनेश सर आणि विशाल सर हे रायटर आणि डिरेक्टर पण आहे, तर ह्यांच्या डोक्यात ही गोष्ट क्लिअर होती की त्यांना ना हा सिनेमा कॉमेडी नाही करायचा आहे.
अच्छा.
ह्या सिनेमाचा जॉनर हा ड्रामा कॉमेडी आहे, ड्रामा कॉमेडी सस्पेन्स थोडा थ्रिल आहे, तर त्या पद्धतीने ट्रीट करायचं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी हा सिनेमा माउंट केला किंवा बिल्ड केला.
हम्म. हम्म.
आम्हाला कॅरेक्टर तशी प्रेझेंट करायची होती. सो डॉक्टर mohan agashe सरांबरोबर काम करताना तशी तशीच एक आदर होती, भीती होतीच.
हम्म.
आणि आपण एकांकिका स्पर्धा क- केल्यापासून आपण विचार करतो ना की अशा मोठ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करायची संधी मिळावी, मग अशी संधी मिळते तेव्हा आपण काय करतो, आपण छाप पाडूया.
अच्छा, बरोबर.
छाप पाडायला जायचं नसतं ना, आपलं काम छान पद्धतीने करायचं असतं.
हम्म.
त्यामुळे डॉक्टर mohan agashe सरांनी जे कॅरेक्टर पकडलं होतं, आपसुकच त्या रिॲक्शन यायच्या, म्हणजे बघ कोण सविता काय, कारण अं, त्यांचा एवढा अनुभव आहे की ॲक्शन म्हटल्यानंतर तो जो ते जे वानखेडे आहेत, भास्कर वानखेडे, ते त्या पद्धतीनेच रिॲक्ट व्हायचे ग.
हम्म.
तो ठेराव, ती गोष्ट, दोन वाक्यामधला गॅप, ती जरब, बरं ते काय आरडाओरड करत नाही, हे वगैरे बोलत नाही, ते सहज बोलतात.
हम्म. बरोबर. हम्म.
कोकम सरबत पिणार, पण त्या कोकम सरबत पिण्यामध्ये पण एक वेगळी गंमत आहे आणि त्याच्यावर माझा एक या लेवलचा मी आहे त्यात.
हम्म. हो.